osmanabad जिल्ह्याचे धाराशिव नामांतर झाल्यानंतर झालेली पहिलीच लोकसभा निवडणूक ही प्रचंड चुरशीची ठरली. शिवसेना आणि राष्ट्रवादीतील फुटीनंतरची देखील पहिलीच निवडणूक होती. त्यामुळं इथं शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत होईल अशी चर्चा असताना ऐनवेळी अर्चना पाटील यांचा राष्ट्रवादीत प्रवेश करून त्यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. त्यामुळं धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीकडून राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या उमेदवार अर्चना पाटील आणि महाविकास आघाडीचे ठाकरे गटाचे ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्यामध्ये अटीतटीची लढत झाली. इथं मराठवाड्यातलं हे अजून एक शहर ज्यानं महायुतीला धक्का दिला, कारण इथं महायुतीची खूप मोठी ताकद असूनही अर्चना पाटील यांना 3 लाखाहून जास्त मतांनी पराभवाला सामोरं जावं लागलं. अगदी लोकसभा झाल्यानंतर सगळ्यांचंच लक्ष इथल्या विधानसभेकडे वळालं. विधानसभेत एवढी मजबूत ताकद असताना लोकसभेला महायुतीला पराभव हाती आला, मग विधानसभेत कशी परिस्थिती असणार? निकाल असाच लागणार की लोकसभेच्या निकालाचा महायुतीच्या विधानसभेतील ताकदीवर काहीच परिणाम होणार नाही? या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण आज जाणून घ्यायला हवीत. म्हणूनच या विधानसभा 2024च्या पार्श्वभूमीवर कसं आहे धाराशिव विभागातील विधानसभांचं चित्र हेच आपण आज जाणून घेऊयात. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, मराठवाड्यातील धाराशिव लोकसभा मतदारसंघात धाराशिव जिल्ह्यातील 4, सोलापूर जिल्ह्यातील 1 आणि लातूर जिल्ह्यातील 1 अशा एकूण 6 मतदारसंघांचा समावेश आहे. यात उस्मानाबाद जिल्ह्यातील उस्मानाबाद, तुळजापूर, उमरगा, परंडा हे 4 विधानसभा मतदारसंघ येतात. तर सोलापूर जिल्ह्यातील बार्शी आणि लातूर जिल्ह्यातील औसा असे 6 विधानसभा मतदारसंघ येतात. 2019मध्ये या मतदारसंघात कशी परिस्थिती होती हे जाणून घ्यायचे झाल्यास औसा विधानसभा मतदारसंघात 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे अभिमन्यू पवार हे 95,340 मतं मिळवून विजयी झाले. तर त्यांच्या विरोधात असणारे काँग्रेसचे बसवराज पाटील यांना 68,626 एवढी दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. किंबहुना या लक्षवेधी औसा मतदारसंघात गेल्या 2 टर्मपासून आमदार म्हणून राहिलेले काँग्रेसचे बसवराज पाटील यांचा भाजपचे अभिमन्यू पवार यांनी 26,714 मतांनी पराभव केला. विशेष म्हणजे हा मतदारसंघ 2019 साली विशेष चर्चेत राहिला, कारण या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे स्वीय सहाय्यक अभिमन्यू पवार निवडणुकीच्या रिंगणात होते आणि त्यांना भाजपमधूनच अंतर्गत विरोध होत होता. मात्र तरी देखील ते निवडून आले हे विशेष. तसंच अनुसूचित जातींसाठी आरक्षित असलेल्या उमरगा लोहारा विधानसभा मतदारसंघातील चुरशीच्या लढतीत विद्यमान आमदार ज्ञानराज चौगुले यांनी तिसऱ्यांदा विजयश्री साधून हॅट्रिक केली आहे. त्यांनी प्रतिस्पर्धी काँग्रेसचे उमेदवार दत्तू उर्फ दिलीप भालेराव यांचा 25,586 एवढ्या मतांनी पराभव केला होता. तर ज्ञानराज चौगुले 86,773 मतं मिळवून विजयी झाले. तर काँग्रेसचे दत्तू भालेराव यांना 61,187 मतांवर समाधान मानावं लागलं. यानंतर तुळजापूर विधानसभा मतदारसंघात 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे राणा जगजितसिंह पद्मसिंह पाटील 99,034 मतं मिळवून विजयी झाले. तर काँग्रेसचे मधुकरराव चव्हाण यांना 72,865 एवढी दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. 3.5 शक्तिपीठांपैकी एक असलेल्या तुळजापूर विधानसभा मतदारसंघात 1990 तसेच 1999, 2004, त्यानंतर 2009 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे मधुकरराव चव्हाण हे 4 वेळा आमदार म्हणून निवडून आले.
2014मध्ये त्यांनी पाचव्यांदा विजय मिळवला. मात्र 2019 मधील विधानसभा निवडणुकीत भाजपच्या rana jagjit sinha patil यांनी परंपरा खंडित केली आणि धोतर टोपीतले पारंपरिक आमदार मधुकरराव चव्हाण यांना 23,169 मतांनी पराभूत केलं. तुळजापूर विधानसभा मतदारसंघाचा इतिहास पाहता त्या ठिकाणी धोतर घालणारा आमदार होत होता, त्यामुळं तुळजापूरमध्ये आमदार व धोतर असं अतूट नातं निर्माण झालं. गेल्या 55 वर्षात तुळजापुरातून धोतरांचा सोंगा सांभाळणाऱ्यानेच आतापर्यंत विजयश्री खेचून आणली होती. मात्र भाजपच्या rana jagjit sinha patil यांच्या विजयाने या मतदारसंघात पहिल्यांदाच सुटाबुटातला आमदार बघायला मिळाला. यानंतर धाराशिव विधानसभा मतदारसंघात 2019च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध अपक्ष अशी लढत झाली. यात शिवसेनेचे kailas ghadge Patil 87,488 मतं मिळवून विजयी झाले, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे संजय निंबाळकर यांना 74,021 एवढी दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. तर शिवसेनेचे बंडखोर अपक्ष उमेदवार अजित पिंगळे यांनीही आपला करिश्मा दाखवत 20,000च्या पुढे मतं मिळवली. किंबहुना शिवसेनेच्या kailas ghadge Patil यांनी 13,467 एवढ्या मताधिक्याने बाजी मारली. सध्या इथले विद्यमान आमदार kailas ghadge हे शिवसेना ठाकरे गटात आहेत. यानंतर गेल्या 15 वर्षांपासून परांडा विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करणारे राष्ट्रवादीचे आमदार राहुल मोटेंना 2019 मध्ये पराभवाचा धक्का बसला. शिवसेनेचे तानाजी सावंत यांनी त्यांचा मोठ्या मताधिक्याने पराभव करत राष्ट्रवादीचा बालेकिल्ला उखडून टाकला. राष्ट्रवादी काँग्रेसचे राहुल मोटे आणि शिवसेनेचे तानाजी सावंत यांच्यात चुरशीची लढत झाली. यामध्ये तानाजी सावंत यांनी देखील आपलं वर्चस्व सिद्ध करून दाखवलं. शिवसेनेचे तानाजी सावंत यांनी राहुल मोटेंचा 32,902 एवढ्या मताधिक्याने पराभव करून नवा इतिहास रचला. किंबहुना 2019च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचे तानाजी सावंत हे 1,06,674 मतं मिळवून विजयी झाले, तर त्यांच्या विरोधात असणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे राहुल मोटे यांना 73,772 एवढी दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. महाराष्ट्राच्या सोलापूर जिल्ह्यातील बार्शी विधानसभा मतदारसंघ हा उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाचा एक भाग असून 2019च्या विधानसभा निवडणुकीत अपक्ष राजेंद्र राऊत 95,482 मते मिळवून बार्शी मतदारसंघातून विजयी झाले. तर अत्यंत चुरशीच्या लढतीत शिवसेनेचे दिलीप सोपल यांना अवघ्या 3,076 मतांनी निसटता पराभव स्वीकारावा लागला. किंबहुना 92,406 मतांवर शिवसेनेचे दिलीप सोपल यांना समाधान मानावं लागलं. तर त्यांच्या पराभवामुळे राजेंद्र राऊत यांना 10 वर्षानंतर पुन्हा आमदारकी मिळवली. या एकूण आढाव्यानुसार विधानसभेची ताकद बघता औसामध्ये भाजपचे आमदार अभिमन्यू पवार आहेत. उमरगा विधानसभेत शिवसेना शिंदे गटाचे ज्ञानराज चौगुले, तुळजापूरमध्ये rana jagjit sinha patil जे भाजपचे आमदार आहेत, धाराशिवमध्ये कैलास पाटील शिवसेना ठाकरे गटाचे आमदार आहेत, परांडा विधानसभेत डॉक्टर तानाजी सावंत आमदार आहेत जे की शिवसेना शिंदे गटात आहेत आणि बार्शीमध्ये अपक्ष राजेंद्र राऊत आमदार आहेत. एकूणच महायुतीकडे 6 पैकी 5 आमदार हे महायुतीचे आहेत. शिवसेनेतील फुटीनंतर उमरगा आणि परांडा हे शिंदेच्या शिवसेनेकडे आणि धाराशिव विधानसभा हे उद्धव ठाकरे गटाकडे आहे. बार्शीमधून अपक्ष म्हणून निवडणूक लढवलेल्या राजेंद्र राऊत यांनी भाजपला पाठिंबा दिला. एकंदरीतच एकेकाळी काँग्रेसचा गड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या धाराशिवमध्ये काँग्रेसची परिस्थिती बिकट झाली होती.
1996ला काँग्रेसचा गड बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेने काबीज केला होता. राष्ट्रवादी आणि शिवसेना या दोन्ही पक्षांनी धाराशिव लोकसभेवर आळीपाळीने सत्ता मिळवली. धाराशिवचे खासदार omraje nimbalkar हे मात्र ठाकरे गटातच राहिले. ऐन निवडणुकीच्या तोंडावर भाजपने बसवराज पाटील यांच्या रूपाने काँग्रेस नेत्याला आपल्या गोट्यात घेण्यात यश मिळवलं. मात्र तरी पण इथं महायुतीच्या उमेदवाराला मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागलं. omraje nimbalkar यांनी एकट्याने किल्ला लढवत जिंकला. त्यामुळं आता ही त्यांची एकट्याची विजयी खिंड ते विधानसभेत विजयात परावर्तित करू शकणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. सोबतच महायुती विधानसभेत आपलं वर्चस्व कसं अबाधित ठेवणार याकडे देखील आपलं लक्ष लागून राहणार आहे. विधानसभेच्या दृष्टीनं घडणारी प्रत्येक घडामोड आम्ही तुम्हाला सांगणारच आहोत, पण त्याआधी धाराशिवमधील विधानसभाबद्दल तुमची प्रतिक्रिया कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा आणि सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.